उद्या बकासूर आपल्याला कोणासोबत पळताना दिसेल? उद्या आपल्याला बकासूर हा या बैलगाडा क्षेत्रामधील MM नाना यांचा राजा या बैलासोबत पळताना दिसेल. आपला सगळ्यांचा लाडका बकासूर आणि या MM नानांचा राजा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, आत्ता एक आजारपणातून उठला आणि काय कमबॅक केले त्या बैलानं. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये सुद्धा कमबॅक करण्यासाठी सज्ज झालाय आपला बकासूर आणि MM नानांचा राजा. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये 100% नाही 1001% गुलाल असेल. राजा पब्लिकनं सुद्धा पळतो आणि बकासूरला तर सांगायची गरज नाही, या संबंध महाराष्ट्र माहीत आहे, महाराष्ट्राला माहीत आहे, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा माहीत आहे की बकासूर आता फॉर्ममध्ये आला. सलग 5 पराभव झाले होते, परंतु त्याने कालच दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला की तो या बैलगाडा क्षेत्रातला किंग आहे, किंगच राहणार आणि असा हा देव हा देवच आहे. असा हा सगळ्यांचा लाडका बकासूर बैल उद्या आपल्याला MM नानांच्या राजासोबत पळताना दिसेल. आणि नक्कीच संबंध महाराष्ट्र बघेल त्या राजाचा सुद्धा पळ. आणि नक्कीच बकासूर सुद्धा माहीत आहे संबंध महाराष्ट्र मला की तो कितीही मैदान, कितीही अंतर असू द्या, कितीही टॉपचा बैल असू द्या, ती गाडी हरवायची धमक त्या बैलामध्ये आहे आणि मग आहेच, सांगायची गरज नाही आहे, कितीही टॉपचा असू द्या बैल मग. आणि नक्कीच उद्याच्या मैदानात लॉट आज संध्याकाळी पडतील आणि लॉट पडल्यानंतर बकासूरची कोणत्या गटामध्ये चिठ्ठी येते ते तर सांगूच तुम्हाला, परंतु आपला एक तो चॅनेल आहे जुना kiran shirtode vlogs, या चॅनेलवरती जावा, तिथं आपले सगळे बैलगाडा क्षेत्रातले टॉपचे जे आहेत व्हिडिओ तिथं असतात. हा एक नवीन चॅनेल आहे, त्याच्यामुळे इथे सपोर्ट करा झाला आणि नक्कीच तुमचा सपोर्ट शिवाय मी शून्य आहे. आणि नक्कीच उद्या आपल्याला बकासूर आणि MM नानांचा राजा ही जोडी पळताना दिसेल. आणि लॉट संध्याकाळी 8 वाजता काढले जातील. लॉट जे आहेत ते P3 live या चॅनेलवरती काढले जातील किंवा दुसऱ्या पण चॅनेलवरती काढले जातील, परंतु संध्याकाळी ज्यावेळेस लॉट काढतील त्यावेळेस मी मेसेज टाकीन. परंतु मैदान जे आहे लाईव्ह कशावरती आहे ते P3 लाईव्हवरती मैदान आहे लाईव्ह. नक्कीच या मैदानाचा आनंद घ्या आणि नक्कीच सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो उद्याच्या मैदानासाठी. बाकीचे सुद्धा बैल आहेत त्यांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांनी मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये गुलालामध्ये राहून करावं. धन्यवाद.